नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आजचा वार आहे मंगळवार, ठीक आहे. हे बघा, हे आमचे स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. चला आपण आता चाय बनवला आहे तो दाखवते तुम्हाला, ठीक आहे. चला मी चाय बनवला आहे तो दाखवते. सकाळ आहे, हे बघा, हा आहे आमचा चहा, तयार झालाय चहा. आता मी तो चाय घेते आणि आम्ही दोघं नवरा बायको पितो चाय. तुम्हाला दाखवते मी. मी आज चायच केला आहे, अजून जेवणाची काय तयारी नाही झाली आहे माझी, म्हणजे मी तयारी अजून केलीच नाही जेवणाची. काय करू काय करू काय करू काय समजत नव्हतं. मी आता चाय बनवलं, चायचा नाश्ता वगैरे काही नाही आहे. बटर आहे ते सावंतला देते मी, तुम्हाला दाखवते मी पुढे अजून काय करणार आहे ते, ठीक आहे. चला आपण नंतर भेटूया. हे देणारे सावंतला मी बटर नाश्त्याला, आणि हा आहे चाय सावंतचा, हा माझा चाय, ठीक आहे. चला आपण भेटूया. बघा मी घराच्या बाहेर आली आहे. हे बघा, हे घर आहे माझं आणि हे घराचा बाहेरचा व्ह्यू आहे, खूप छान आहे. आणि झाडं बघा, हे सगळी झाडं लावलेली आहेत बघा, खूप छान आहेत. कशी वाटते? चला नंतर भेटूया आता आपण, बाय. का नारळाचं झाड, हे बांबूचं झाड, आणि हे मी असंच ना जे पूजा करतो ना आपण, जसं फूल म्हणा, दुर्वा म्हणा, हे मी ह्याच्यात टाकते, ते येतात, रिपीट येतात. हे झाड फक्त देवाच्या सामान म्हणजे देवाला वाहतो त्या वस्तू टाकण्यासाठीच आहे हे कुंडी. त्याच्यामध्ये आले तर आले, ना आले तर नाही आले, काय नाही, खत तयार होतं आहे माझं. मी हे करते बघा, या सगळ्या झाडांमध्ये टाकतो आम्ही मग ते खत, ते झालं तयार झालं खत ना, हे सगळं झाडांमध्ये आम्ही टाकतो. मग हे झाडं लावतो आम्ही. मनी म्याव बघा, मनी म्याव म्याव म्याव. तिला दूध दिले, तिने दूध पिले अर्धच आणि अशीच बसली बघा, म्याव म्याव करते कशी, म्याव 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 म्याव. बोल बोल, सगळ्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्याव म्याव म्याव. कसा वाटला व्हिडिओ मला सांगा, कळवा. आणि हे बघा, मी हा चाय घेतलाय पियाला. मी सकाळच्या चाय ह्याच्यातच घेते हा का, मला जमत नाही वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये. मला चाय वाटीमध्ये किंवा पेल्यामध्येच आवडतो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला सांगा, कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मला जास्तीत जास्त व्ह्यूज द्या, तुम्ही माझे व्हिडिओ बघत जावा प्लीज. ही माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे, कळकळून विनंती आहे की माझा व्हिडिओ बघत जावा तुम्ही, ठीक आहे. चला आता मी ठेवते, माझे झाले असेल 2-3 मिनटाचे तरी व्हिडिओ. मी सकाळचाच हा केला आहे व्हिडिओ. सावंत मला कसे बघतात ते तुम्हाला <laughs> दाखवू का सावंतला मी? सावंत माझ्याकडे एकटक बघतात की हे काय करते माझी बायको. <laughs> आता सावंतला काय सांगू, तुमची बायको काय करतीये. तर प्लीज माझा व्हिडिओ बघा तुम्ही, शेअर करा, सबस्क्राईब करा. ॲक्च्युली हा मुद्दामूनच मी छोटे छोटे आता ब्लॉगच म्हणजे मी ना आता म्हणजे होईन तितकं मी काम करण्याचा प्रयत्न करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, पण मला तुमचा पण सपोर्ट तेवढाच पाहिजे की माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त तुम्ही बघा. माझी खरंच ही विनंती आहे तुम्हाला. सकाळ सकाळ मी हे सांगते तुम्हाला. माझ्या घराच्या बाहेरचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवला, माझ्या किचनमध्ये मी चाय करताना पण तुम्हाला दाखवलं, मी चाय पिते ते पण दाखवलं. तुम्ही पण या माझ्याकडे चाय पियाला, मला काही हरकत नाही आहे. तुम्ही या चाय पियाला, मस्तपैकी चाय. नाश्त्याला काय बनवते सांगा, सँडविच का पोहे का उपमा, इडली का डोसा ते मला सांगा. आणि मला कमेंट टाकत जावा. तुम्ही माझा चॅनल बघितला आहे ना, त्याची मला कमेंट टाका प्लीज. ही माझी तुम्हाला एक विनंती आहे की मला कमेंट टाका. जितकी मला तुम्ही लाईक करणार, तुम्ही मला जितकं शेअर करणार, जितके मला सबस्क्राईब करणार, जितके मला कमेंट टाकणार, इतके माझ्यासाठी पण चांगले आहेत, खूपच चांगले, माझ्यासाठी चांगले मुळात हे गोष्ट की. आणि मी कमेंटचा रिप्लाय करणार तुम्हाला. कमेंट तुम्हाला मी नेहमी, तुमच्या कमेंट कुठलीही असू द्या, तुमच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला मी दिलं जाणार, मी देणार उत्तर तुमच्या कमेंटचं. जे काही असेल, काही मला विचारा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देणार. मला जे वाटतं योग्य मी ते उत्तर तुम्हाला नक्की देणार. चला मी ठेवते फोन आता, व्हिडिओ टाकते, व्हिडिओ बघा. आणि आता आपण जाऊया विमलताईच्या लाईव्हवरती. आता 11, 11:30 वाजता विमलताईची लाईव्ह चालू होणार आहे, तर आपण विमलताईच्या लाईव्हवरती जाऊया. बाय.